नमस्कार, मी सुनील हरी दामले. माझं वय आहे 63. मला माझी बायपास झाल्यानंतर 4 ते 5 वर्षानंतर परत चेस्ट पेन चालू झाल्या त्या बऱ्याच सिव्हिअर पेन्स होत होत्या. त्यामुळं एकदा आम्ही एन्जिओप्लास्टी करून घेतली. त्यामध्ये डॉक्टर लोकांनी परत मला स्टेंट घालणे वगैरे हा उपाय सांगितला होता. परंतु मी विचार केला आणि मित्रमंडळींकडून किंवा आमच्या रिलेटिव्हकडून माहिती मिळाली माधवबाग संदर्भात. त्याप्रमाणे मी त्यांना ॲप्रोच झालो आणि त्यानंतर मग त्यांच्या यांच्यानुसार ट्रीटमेंट इथं चालू केली. त्यामध्ये मुख्य म्हणजे हार्ट रिलेटेड जे डिसीज आहेत त्या संदर्भात आणि शुगर कंट्रोलसाठी त्यांनी मला सांगितल्याप्रमाणे पंचकर्म आणि त्यांनी दिलेले जे मेडिसिन आहेत त्याचा मी डोस चालू केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जे डाएट सांगितलं होतं ते मी व्यवस्थित फॉलोअप केलं आणि 3 महिन्याच्या ट्रीटमेंट पूर्ण केल्यानंतर आणि त्यानंतरसुद्धा डाएट वगैरे फॉलो केल्यानंतर माझी जी तब्येत आहे ती नॉर्मल आहे आणि नॉर्मल झाली आणि चेस्ट पेन एकदम माझ्या कमी झालेलं आहे. आणि आता रेग्युलर त्यांचं जे औषध आहे ते मी फॉलो करतो आहे आणि डाएट पण 100% फॉलो करतो. त्याचा मला खूप फायदा झाला आणि पूर्ण ट्रीटमेंटबद्दल माधवबागचं मी आभार व्यक्त करतो आणि त्यांच्याकडून कोऑपरेशन वगैरे चांगल्या प्रकारे मिळालं आणि त्यांच्याकडून जे गायडन्स मिळत जातो आहे वेळेवर त्याचा पण मला फायदा होतो आहे आणि त्याच्याकडून दर 1-2 महिन्यांनी चेकअप करून घेत असतो मी, त्याचा मला फायदा झालेला आहे आणि आता मी नॉर्मलमध्ये आहे, काय प्रॉब्लेम नाही सध्या तरी. Thank you.